नमस्कार मी पंजाब डा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये आठ तारखेला रात्रीच्याला पाऊस सुरू होईल नऊ ला आणखी जास्त भागा पड येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो आठ ऑगस्टला आठ ऑगस्ट पर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या नऊ ऑगस्टला पाऊस सुरुवात होणार आहे कर्नाटक तेलंगणा सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर धाराशिव बीड आ, बीड अहिल्यानगर पुणे कोकणपट्टी त्याच्यानंतर परभणी लातूर त्याच्यानंतर नांदेड यवतमाळ त्याच्यानंतर तो पाऊस हिंगोली असा म्हणजे नऊ तारखेला या भागात सुरुवात होणार आहे तर अहिल्यानगर भागातल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुमच्याकडे मात्र नऊ आठ तारखेपासून ते सोळाच्या दरम्यान तुमच्याकडं म्हणजे राहुरी त्याच्यानंतर राहुरी शिर्डी कोपरगाव राहता संगमनेर म्हणजे शिर्डी सगळीकडे म्हणजे सांगायचं झालं तर श्रीरामपूर आहि आई, अहिल्यानगर भागामध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळीकडे नऊ तारखेपासून ते पर्यंत चांगला शेतातून पाणी बाहेर निघणार पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याच्या पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज अहिल्या नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नऊ दहा अकरा बारा तेराच्या दरम्यान तुमच्याकडे देखील उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा त्याच्यानंतर जळगाव जिल्हा धुळे जिल्हा चाळीसगाव तालुका त्याच्यानंतर कळवण निफाड नाशिक त्याच्यानंतर लासूर या भागामध्ये तुमच्याकडे देखील नऊ ते बाराच्या दरम्यान पाऊस येणार आहे म्हणून तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी त्याच्यानंतर आपण परत काय करू विदर्भाकडे विदर्भाकडे देखील मध्ये नऊ तारखेच्या नंतर दहा ते सोळाच्या दरम्यान मध्ये पूर्वी दर्भ पश्चिमी दर्भाकडे चांगला पाऊस येणार आहे आणि सांगायचं झालं तर सुरुवातीला पूर्वही दरकड घेऊ पूर्वही दर्भाकडे सांगायचं झालं तर नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अमरावती या भागाकडे तुम्हाला सांगितो चौदा ते सोळाच्या दरम्यान तुमच्या भागाकडे चांगला पाऊस येणार आहे म्हणून हा लक्षात येतात त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाकडे म्हणजे बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अमरावती जिल्हा ह्या पाच जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो की नऊ तारखेपासून ते बारा तारखेच्या दरम्यान म्हणजे वेगवेगळ्या भागात दररोज पावसाची हजेरी लावणार आहे वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे पण पिकाला समाधानकारक असं जीवदान ठरणारा पाऊस पडणार आहे म्हणून या लक्षात त्याच्यानंतर मराठवाड्याकडे हो मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर या भागा या भागाकडे मग सांगायचं झालं तर तसं तर आठ तारखेला रात्रीच्याला मध्यरात्रीच्याला पाऊस सुरू होईल पण नऊ तारखेपासून चांगला पाऊस येईल म्हणून म्हणतो माझी शेतकऱ्याला तुम्ही काय करा शेतीचे कामे करून घ्या अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद